गाडीला एक निळा ठिगळा लावलेला झेंडा, बीजेपीच्या गाडीला निळा ठिगळा लावलेला झेंडा, काँग्रेसच्या गाडीला निळा ठिगळा लावलेला झेंडा, बीजेपी राष्ट्रवादीच्या गाडीला निवडणुकी आधी निळा ठिगळा लावलेला झेंडा आणि निवडणूक झाल्यानंतर विजयी रथामध्ये माझा निळा झेंडा कचऱ्याच्या पायदरीत उडवला जातो. आणि म्हणून मला असं वाटतं या विधानसभेला प्युअर कुठेही ठिगळं लावलेलं नाही बरं का, प्युअर निळ्या झेंड्याचा दमदार आमदार दिपकभाऊ निकाळजेला विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. जर तुम्ही सच्चे बाबासाहेबांचे रक्त असाल. किती जणांना वाटतं तुम्ही एका बापाची अवलाद आहे, हात वरती करा. तोच 20 तारखेला सकाळी 7 वाजता उठून पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये रिक्षा समोरचं बटन दाबेल आणि दीपक भाऊंचा विजय इथे बसल्या बसल्या तुम्ही पक्का करा. मला सगळ्यांनी दोन हात वरती करून टाका की दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे. भाई मीडिया वाले होंगे तो कवर करो और भेजो तुम्हारे चेले चपाटे को. देखो हमारी जीत पक्की हो गई है. काय म्हणतात आम्हाला मुस्लिम भावांना वेगळं करण्यासाठी कटेंगे तो बटेंगे. अरे तुम्ही आम्हाला 65,000 जातींमध्ये तुम्हीच वाटलं, तुकडे आमचे तुम्हीच पाडले. जय श्रीराम नाही म्हटलं म्हणून मॉब लिंचिंग तुम्ही करता, आमचे खून हत्या बलात्कार तुम्ही करता, काटणारे तुम्हीच, वाटणारे तुम्हीच. आता तुमचं गनिमी कावा आम्ही ओळखलाय. म्हणूनच या चेंबूर विधानसभेमध्ये दलित मुस्लिम ओबीसींची आता आम्ही ना कटेंगे ना बटेंगे, संविधान को हाथ में लेके लड़ेंगे और 23 तारीख को जीतेंगे. यही तुम्हारे मुंह पे जोरदार तमाचा है. बरोबर की नाही? इथे ओरडताय पण 20 तारखेला विसरू नका गांधीजीची नोट दिसल्यावर. गांधीजीच्या नोटी पुढे बाबासाहेब आठवत नाहीत आपल्याला. म्हणून मी तुम्हाला सांगते बघा, ही 15 दिवसाची रोजगार हमी योजना 15 दिवसानंतर आता 2 दिवस राहिलेत रोजगार हमी योजनेचे. 2 तास हा झेंडा, 2 तास तो झेंडा. या रोजगार हमी योजनेनंतर तुम्हाला
भाई जाधव यांचं आगमन झालंय, त्यांना विनंती करतो व्यासपीठावर यायचंय.
कोणीही विचारणार नाहीये, तुम्हाला कोणीही विचारणार नाहीये. म्हणूनच मला असं म्हणायचं आहे, किती दिवस आपण दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पित राहायचं. काही वर्षांपूर्वी आपण वेशीच्या बाहेर राहत होतो, किती दिवस आपण दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पित राहायचं. अरे कधीतरी आपल्या हक्काचं पाणी आपण पिऊ. आपली झोपडी आपली झोपडी असते आणि दुसऱ्याचा महाल जरी असला तर दुसऱ्याचा महाल असतो. आपली झोपडी भक्कम करा. तुम्ही निवडणुकांमध्ये न्यूज बघताय, हे सरकार येणार ते सरकार येणार. मागच्या वेळेस म्हणत होते अच्छे दिन येणार, अच्छे दिन येणार. तुम्ही न्यूजवर बघताय.
हमें लाइक करें। मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें।